तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आहे महाशिवरात्री आणि आपण आलो आहोत आपल्या आंब्याच्या बागेमध्ये. भन्नाट अशी सेटिंग झालेली आहे आंब्याची, पाहू शकता. असे घोसची घोस लागलेले आहेत. प्रत्येक झाड ना झाड दाखवतो.
पप्पा
आपल्या आंब्याला मोर तर आपण पाहिलाच होता. मोर किती जास्त प्रमाणामध्ये होता आणि मी म्हटलो पण होतो की 90% 80% मोर हा गळती असते. तोड नको बेटा.
तुटली नाही, माझ्या हातात लागल्यावर झालं ते.
हा ओके. तर 70-80% मोराची गळती असतेच असते, त्याला कोणीच काही करू शकत नाही. हे सेकंड हा या वर्षीचा आंबा लावला होता आपण. अशा प्रकारे इतकं हाईट झालेली आहे त्याची. चला तर दुसऱ्या झाडाकडे सेटिंग दाखवायची आज तुम्हाला. आज फक्त सेटिंग बघा, हात लावू नको बेटा. अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे आंब्याची.
पप्पा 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 छोटे करून
पाहू शकता किती भन्नाट असे सेटिंग आहे. आ बोल बेटा. तर अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे, पाहू शकता. हे बघा,
पडलं तुम्ही तर.
एका झाडाला जर आपण काउंट केला तर कमीत कमी 100-150 कैऱ्या भरतील. हे बघा, अशी भन्नाट सेटिंग झालेली आहे, पाहू शकता मित्रांनो. वा,
पप्पा
अशी सेटिंग झालेली आहे,
पप्पा
ही पाहू शकता सेटिंग.
पप्पा
वेगळं काहीच नाही आपण फवारलेलं, वेगळं काही खत नाही घातले, वेगळं काही ट्रीटमेंट नाही केलेली, वेगळं काहीच करायची गरज नसते मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा चांगल्यापैकी आंब्याचा बाग डेव्हलप करू शकता. पाहू शकता, सेटिंगला नाद नाही करायचं. सेटिंग म्हणजे नादखुळा सेटिंग झालेली आहे आपल्या आंब्याला.
हे बघा, बापरे,
पप्पा पप्पा
याला म्हणतात मित्रांनो सेटिंग.
पप्पा पप्पा, आंबे मोठे व्हायला किती दिवस लागते?
खरंच अजून 2 महिने
2 महिने.
सेटिंग. मोहर लागल्यानंतर फक्त 2 फवारण्या केल्या त्या, ते पण बुरशीनाशकच्या. अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे आंब्याची चांगल्यापैकी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ही बघा सेटिंग. 100% मोहरातून 10% जरी मोहर राहिला तरीसुद्धा आपल्याला <clears throat> एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये माल भेटू शकतो. काही आंब्याला लेट मोहर आला आहे. आपला हा आंबा वाटला नव्हतं जगल म्हणून, खोडकीड लागली होती आंब्याला आणि त्याचमुळे लेट मोहर आला आहे. तरीसुद्धा जास्त प्रमाणामध्ये सेटिंग आहे. चला तर दुसऱ्या आंब्याकडे जाऊया. वा वा रे वा, सेटिंग खूप छान अशा कैऱ्या आलेल्या आहेत आंब्याला, खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत.
बापरे
पप्पा, पप्पा,
वा. हो
इकडे येऊन बघा ना, इकडे काय आहे?
काय बेटा तिकडं?
आओ तरी बघ.
बागेतील हा आंबा याच वर्षीचा आहे, पाहू शकता. या वर्षी आपण 10 आंबे लावले होते, त्यातलं एक सुद्धा खराब नाही झालेलं. चौथं वर्ष लागलं आहे बागेला. अशा प्रकारे झाडं आहेत. पुढल्या वर्षी सगळ्या आंब्याला मोर लागणार. अशा प्रकारे आंबे आहेत आपले. हे बघा इकडे मोर येतोय, काही काही मोर आलाय, काही सेटिंग झाले आहेत. सेटिंग म्हणजे कैरी येऊन स्थिर झाली आहे, ती गळणार नाही, त्याला सेटिंग असे म्हणतात.
किती मोठा व्हिडिओ केलाय बाप्पा तुम्ही.
हो बेटा, हे पाहू शकता. मी बागेतील लास्ट आंबा दाखवतो तुम्हाला.
पप्पा, मी हात लावतो, तुम्ही फोटो काढा.
ओके, काढला. हा, तोडायची नसते बेटा.
थोडीच नाही, ते खाली थोडी.
हा पडत असते बेटा कैरी, पडत. आणि अशा प्रकारे बागेतील लास्ट झाड आहे आपलं. याला सुद्धा खूप माल आलेला आहे, आतमध्ये पण आहे,
पप्पा, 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 पप्पा,
आतमध्ये खूप आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.
पप्पा, पप्पा, इकडे बघा ना.
धन्यवाद.
पप्पा, इकडे या ना.